नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दिलेल्या संख्येच्या सर्व विभाजकांची बेरीज, संख्येच्या सर्व विभाजकांची बेरीज. लक्षात घ्या, तुम्हाला सांगितले 24च्या सर्व विभाजकांची बेरीज, विभाजकांची बेरीज शोधा, बेरीज शोधा. अगोदर विभाजक काढून दाखवतो मी तुम्हाला. 24 या संख्येचे सर्व विभाजक काढून दाखवतो. तो आहे 1, 2, 3, 4, 6, 8, 12 आणि 24 हे सर्व विभाजक आहेत. यांची बेरीज जर तुम्ही केली तर तुमच्या लक्षात येईल 6, यांची बेरीज केली तर 10, यांची बेरीज केली तर किती 20 आणि हा 24. म्हणजे सर्वांची जर बेरीज तुम्ही केली तर ही 30 आणि ही 30 म्हणजेच टोटल किती होते 60. आपल्याला एवढं सारं लिहित बसावं लागेल आणि या पद्धतीने आपण एक बेरीज करू शकतो. ठीक आहे, सर्व संख्या छोट्या आलेल्या असतील तर काही अडचण नाही, आपण या पद्धतीचा वापर करू शकतो. परंतु लक्षात असू द्या, संख्या जेव्हा मोठ्या येतात तेव्हा आपल्याला या संख्यांची बेरीज करणं शक्य नाही. म्हणून आपल्याला अशी उदाहरणं जर सोडवायची असतील तर त्याच्यासाठी काही एक पद्धतीचा वापर करायचा आहे. की कशी पद्धत वापरायची ते लक्षात घ्या. हा 24 आहे, ह्या 24चे मूळ अवयव पाडायचा प्रयत्न करा तर 24चे मूळ अवयव पडतील 6 गुणिले 4, 6चे पडतील 3 गुणिला 2 आणि 4चे पडतील 2 गुणिला 2. 3 किती वेळा आलेला आहे? 1 वेळा. आणि 2 किती वेळा आलेला आहे तर 3 वेळा आलेला आहे. अशा केसमध्ये काय करायचं ते लक्षात घ्या. ह्या 3चे 1 घातापर्यंत बेरीज करायची. पहिला घात 0, 3चा पहिला घात गुणिले 2च्या तिसऱ्या घातापर्यंत जायचं, म्हणजे 2चा 0 अधिक 2चा 1 अधिक 2चा 2 अधिक 2चा 3 या घातापर्यंत गेलात. आता यांची बेरीज करायची. 3चा 0 म्हणजे किती 1, 3चा 1 म्हणजेच किती 3 गुणिले, तसंच इथे पण करायचे, 2चा 0 म्हणजे 1, 2, 4, इकडं 8, इथं बेरीज झाली 4 गुणिले 8 आणि 4 12, 12 आणि 3 15, दोघांचा गुणाकार केला तर 15 चौक 60. अशा पद्धतीने आपल्याला त्यांची बेरीज काढता येते. म्हणजे संख्या ज्या काही तुम्हाला दिलेल्या असतील या संख्येच्या सर्व विभाजकांची बेरीज तुम्हाला या पद्धतीने करता येते. अजून एक याच्यासाठी एक उदाहरण आपण घेऊ, ज्यामध्ये तुम्हाला 100 या संख्येच्या सर्व विभाजकांची बेरीज करायची. काय असतील विभाजक बघा त्यांचे, 1, 2, 4, 5, 10, 20, 25, 50 आणि 100 हे टोटल विभाजक झालेले आहेत. यांची सगळ्यांची बेरीज करायची. म्हणून 10 गुणिले 10 असे विभाजक पाडता येतील त्याचे 5 गुणिला 2 आणि 5 गुणिला 2 करता येतील, म्हणजेच 5चा दुसरा आणि 2चा पण दुसरा. मी डायरेक्ट सोडवतोय, डायरेक्ट पद्धतीमध्ये आपल्याला सोडता येईल. बघा 2 पर्यंत जायचे म्हणजे 5चा 0 अधिक 5चा 1 अधिक 5चा 2 इथपर्यंत गेलात, गुणिले सेम तसंच 2 साठी पण जायचंय, 2चा 0, 2चा 1, 2चा 2 यापर्यंत जायचंय. मग 5चा 0 म्हणजे किती? 1, 5 अधिक 25, ठीक आहे, गुणिले इथे पण तसंच 1, 2 आणि 2चा दुसरा म्हणजे किती? 4. दोघांची बेरीज करा, 25 आणि 5 30, 30 आणि 1 31, गुणिले 4 2 6 आणि 1 किती? 7. म्हणजेच बेरीज जर केली तर 7, 7 1 7, 7 3 21, म्हणजे बेरीज यायला पाहिजे त्यांची 217. या पद्धतीने आपल्याला त्यांची बेरीज करता येते. तुम्ही जर चेक करून पाहिली तर ती बरोबर तुमची बेरीज किती यायला पाहिजे? 217च यायला पाहिजे. बघू शकतो आपण 150 आणि हे 30 आणि हे 20, 50, म्हणजेच 200, 214 आणि हे 3 17, म्हणजेच त्या पद्धतीने आपल्याला बेरीज किती मिळते? 217. तर हे आपण दोन उदाहरणं व्यवस्थितपणे समजून सांगितलेले आहे. तुम्ही या प्रश्नांचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये 720च्या सर्व विभाजकांची बेरीज किती, सर्व विभाजकांची बेरीज किती हे सोडून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ नक्की आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.